हातकणंगले loksabha मतदारसंघातील mahayutiचे उमेदवार dhairyasheelmane यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज इचलकरंजीमध्ये आहेत. मोठी जाहीर सभा या ठिकाणी थोरात चौकात त्यांची होते. तुम्ही पाहू शकता, मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते या थोरात चौकामध्ये येत आहेत. खऱ्या अर्थानं थोड्याच वेळात या ठिकाणी योगी आदित्यनाथ यांचं आगमन होणार आहे. या ठिकाणी या सभेसाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते येत आहेत. अनेक तरुण आहेत, महिला आहेत, त्याच पद्धतीने वृद्ध लोक सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने या थोरात चौकातल्या मैदानामध्ये हजर होत आहेत. खऱ्या अर्थानं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी योगी आदित्यनाथ यांचं आगमन होणार आहे. योगी आदित्यनाथ यांचे पोस्टर सुद्धा काही लोकांनी या ठिकाणी घेतलेले. एक मोठा उत्साह या ठिकाणी लोकांच्या मध्ये पाहायला मिळतोय. या ठिकाणी स्टेजवर सुद्धा अनेक मंडळींचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात योगी आदित्यनाथ देखील या ठिकाणी या इचलकरंजीतील लोकांना संबोधित करण्यासाठी येणार आहेत. महागर्जना जाहीर सभा अशा पद्धतीने ही सभा जी आहे ती थोड्याच वेळात या ठिकाणी सुरू होणार आहे. खऱ्या अर्थानं मतदारांचा तुम्ही जल्लोष पाहू शकता, लोकांचा जल्लोष पाहू शकता. या ठिकाणी योगी आदित्यनाथ यांचं पोस्टर देखील या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. नरेंद्र मोदीजी यांचं सुद्धा पोस्टर या ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकूणच मोदी मोदी योगी योगी अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत त्या एकूणच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळं आता हे मैदान जे आहे ते खचाखच भरायला सुरुवात झालेली आहे. लोक जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी या थोरात चौक मैदानामध्ये येत आहेत. थोड्याच वेळात योगी आदित्यनाथ यांचंही या ठिकाणी आगमन होईल. जावेद तांबोळी, महासत्ता, इचलकरंजी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.